प्रार्थना करा, प्रार्थना तुम्हाला शुद्ध हृदय देईल आणि शुद्ध हृदयाने तुम्हाला सर्वत्र परमेश्वराचं दर्शन घडेल. शब्द आहेत संत मदर तेरेसा ह्यांचे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू भगिनीनो, मदर तेरेसा ह्यांच्या जीवनातील ही घटना तुमच्यापैकी बऱ्याच लोकांच्या कानावरून गेलेली असेल की एक दिवस किचनमध्ये काम करणाऱ्या सिस्टर मदर तेरेसाने येऊन सांगतात की मदर, आपल्या घरामध्ये अन्नाचा तुटवडा आहे, चारशे लोकांची पोटं भरायची आहेत आणि फक्त आता एक गोण शिल्लक राहिलेली आहे आणि त्याच्याने एवढ्या सगळ्या लोकांसाठी स्वयंपाक होऊ शकत नाही, तुम्ही ह्या बाबतीत काहीतरी करा. मदर चापलमध्ये गेल्या, प्रार्थनेमध्ये दंग झाल्या, कुठेतरी त्यांना अंतर्यामी काहीतरी प्रेरणाच झाली, तशा त्या बाहेर आल्या आणि चापलमधून जशा त्या बाहेर येत होत्या तेव्हा त्यांना दिसलं की त्यांच्या सेंटरच्या गेटमधून एक मोठा टेम्पोमध्ये शिरत होता. त्यांनी सहज जाऊन चौकशी केली की हा टेम्पो कसला आहे आणि आतमध्ये कशासाठी शिरत आहे. तेव्हा ड्रायव्हरने सांगितलं की आज अचानक पाववाल्यांचा संप झालेला आहे आणि सगळे आमच्या बेकरीतले पाव आम्ही तुमच्या लोकांसाठी इथे आणलेले आहेत. मदर तशाच परत एकदा चापलमध्ये गेल्या आणि परमेश्वराला धन्यवाद त्यांनी दिले. आता ही संपूर्ण घटना ऐकल्यानंतर कदाचित आपल्याला असं वाटण्याची शक्यता आहे की एकदा हे असं झालं, पण हे नेहमीच असं होईल का? ह्या ठिकाणी श्रद्धाळू माणूस जो असतो तो अशा प्रकारचा प्रश्न विचारत नाही. हे बुद्धीच्या पातळीवरती अकलेचे तारे तोडण्यासारखं आहे की श्रद्धेचा प्रांत असा आहे की परमेश्वर त्याच्या पद्धतीने आपल्या प्रार्थनेला प्रतिसाद किंवा उत्तर देत असतो. ह्या ठिकाणी जी गरज होती ती चटकन अशा प्रकारे भागवलेली आहे. कदाचित अशाच प्रकारे भागवली जाणार नाही, दुसऱ्या कोणत्या तरी मार्गाने परमेश्वर तुमच्या प्रार्थनेला उत्तर देऊ शकतो. संत अगस्तींनी त्याची तीन पद्धती सांगितलेल्या आहेत. संत अगस्तीन म्हणतात की माणूस ज्यावेळेला प्रार्थना करत असतो तेव्हा त्याचं हृदय हे विशाल बनत असतं. परमेश्वराची योजना स्वीकारण्यासाठी त्याच्या मनाची तयारी होत असते आणि म्हणूनच तो ज्या गोष्टीची परमेश्वराकडे मागणी करत असतो ती मिळाली काय नाही मिळाली काय हे त्याला दुय्यम वाटू लागतं आणि देवाच्या इच्छेप्रमाणे होवो अशा प्रकारची त्याची मनस्थिती किंवा भूमिका तयार होत असते. हा सुद्धा प्रार्थनेचा परिणाम आहे. हा झाला एक प्रकार. दुसरा प्रकार त्यांनी सांगितलेला आहे की अशा प्रकारे माणूस ज्यावेळेला प्रार्थना करण्यासाठी परमेश्वराकडे येत असतो तेव्हा त्याने परमेश्वराचा आसरा घेतलेला असतो. बुद्धीचा नाही, इच्छाशक्तीचा नाही, आपल्या प्रयत्नाचा नाही किंवा आपल्या हातामध्ये असलेल्या धनदौलतीचा किंवा वशिल्याचा त्याने आसरा धरलेला नसतो, तर परमेश्वराचा आसरा धरलेला असतो. आणि त्यामुळे ज्या कोणत्या गोष्टीची तो परमेश्वराकडे मागणी करत असतो ती मागणीपेक्षा त्याला परमेश्वर अधिक प्रिय असतो हे त्यामधून दिसत असतं. हे फार महत्त्वाचं आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट परमेश्वर कदाचित तात्काळ उत्तर देणार नाही, कदाचित परमेश्वर विलंब लावील, उशीर लावील, परंतु परमेश्वर नक्कीच कधीतरी त्या प्रार्थनेचं उत्तर माणसाला देत राहतो. आणि ज्यावेळेला अशा प्रकारे प्रार्थनेचं उत्तर माणसाला मिळत असतं तेव्हा माणसाला आनंद होत असतो, कारण त्याने बराच वेळ वाट बघितलेली असते. आमच्या निर्मळला माळीआळी नावाचे एक गाव आहे आणि त्या माळीआळी गावामध्ये घडलेली ही घटना आहे. बारा वर्षे आमच्या त्या कपलला काहीच नव्हतं. बाराव्या वर्षी तिला दिवस गेले आणि जुळी मुलं आणि त्याच्यामध्ये सुद्धा एक मुलगा आणि एक मुलगी. हा प्रसंग मी त्या ठिकाणी वर्णन करत होतो नानभाटच्या चर्चमध्ये आणि त्या मिस्सानंतर एक माणूस माझ्याकडे धावत आला आणि त्याने सांगितलं, फादर तुम्ही बारा वर्षाचं सांगतात, माझं उदाहरण आहे, माझ्या लग्नाला चोवीस वर्षे झाले, पुढच्या वर्षी पंचवीसावं आणि आत्ता माझी बायको गरोदर राहिलेली आहे. तुम्ही सहज विचार करा, परमेश्वर जेव्हा उशीर लावत असतो, विलंब लावत असतो, तेव्हा संत अगस्तीन काय सांगतात की something great is in store for you. तो कदाचित त्याच्या पद्धतीने माणसाला काहीतरी देण्याची शक्यता असते, म्हणून माणसाने धीर धरायचा असतो. भगवान के घर देर है लेकिन अंधेर नहीं, असं आपल्याला म्हटलं जातं. कदाचित थोडासा उशीर होईल इतरांच्या तुलनेमध्ये. आता तुम्ही सहज विचार करा, ज्या कपलचा आपण आता इथे विचार करत आहोत, पंचवीस वर्षे म्हणजे आता सिल्वर ज्युबिली त्यांनी साजरी करायची आणि त्याच वेळेला छोटं बाळ परमेश्वर त्यांना देतोय. इतर त्यांचे स सगळे सोबती जे असायचे त्यांची कदाचित मुलं बावीस तेवीस वर्षाची झाली असतील, आता त्यांची लग्न जवळ आली असतील आणि ह्यांनी आत्ता कुठे बाळाची सुरुवात करायची. तुलनेने बघितलं तर उशीर झालेला आहे, परंतु आनंदाचा जर आपण विचार केला तर मोठा आनंद ह्या कुटुंबाला मिळालेला आहे. परमेश्वरावरील श्रद्धेचं मोठं प्रतीक जणू काही त्या ठिकाणी आहे. अशा प्रकारच्या घटना जुन्या आणि नव्या करारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घडलेल्या आहेत की परमेश्वर उशीर लावतो परंतु प्रार्थनेला उत्तर देत असतो. अब्राहम आणि सारा बघा, किंवा हन्ना नावाची बाई बघा की जिच्या पोटीनंतर शमूएल जन्माला आलेला आहे. म्हणजे अशा प्रकारे परमेश्वर त्यांच्या जीवनामध्ये काहीतरी करत असतो. आपल्याला प्रार्थनेवरती जर चिंतन करायचं असेल तर संत लूकचं शुभवर्तमान हे प्रार्थनेचं शुभवर्तमान मानलं जातं. म्हणून त्या प्रार्थनेच्या शुभवर्तमानामध्ये काही महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते आज आपण ह्या ठिकाणी चर्चेसाठी घेणार आहोत. पहिला मुद्दा आहे की ह्या प्रार्थनेच्या शुभवर्तमानामध्ये एकूण पाच प्रार्थना देण्यात आलेल्या आहेत की ज्या पाच प्रार्थना दुसऱ्या कुठेच आपल्याला वाचायला किंवा ऐकायला मिळत नाही. त्यातील पहिली प्रार्थना आहे दूताचा मरियेला संदेश, जी प्रार्थना आपण आत्ताच म्हटलेली आहे. ती प्रार्थना संत लूकने आपल्याला दिलेली आहे. ती प्रार्थना अशा पद्धतीने आहे की संपूर्ण ती प्रार्थना आपण म्हणत असताना तो प्रसंग आपल्या डोळ्यासमोर येतो. दूताचा मरियेला संदेश.
आणि संत बोनावेंचर ह्यांनी सांगितलं की कोणत्या वेळेला हा संदेश दिला होता आपल्याला ठाऊक नाही, सकाळी, दुपारी की संध्याकाळी. म्हणून दिवसातून तीन वेळा दूताचा मरियेला संदेश ही प्रार्थना म्हणण्याची आपल्याकडे प्रथा आहे. त्यासाठी आपल्याकडे देवळाचा घाट वाजवला जातो, त्याला आपल्या भाषेमध्ये आपण आयमेरी बोलतो. आयमेरी म्हणजे आवे मरिया, नमो मरिया, हेल मेरी, की ज्या प्रार्थनेमध्ये ह्या इथे दूताचा मरियेला संदेश ही प्रार्थना शिकवली आहे त्याच्यामध्ये नमो मरिया आहे. ती नमो मरिया पूर्णत्वास नंतर नेलेली आहे ख्रिस्त सभेने आणि आपल्याला ती सुंदर अशी प्रार्थना दिलेली आहे. पुनरुत्थान काळामध्ये ह्या प्रार्थनेच्या ऐवजी स्वर्गाचे राणी उल्हासकर ही प्रार्थना म्हटली जाते. कशासाठी ही अशा प्रकारची प्रार्थना म्हणायची की सकाळ असो, दुपार असो की संध्याकाळ असो, हे सगळे प्रहर आपण आशीर्वादित केले पाहिजेत. We have to consecrate all these hours असं म्हटलं जातं की सकाळची वेळ दूताच्या मरियेला संदेशाच्या प्रार्थनेने आशीर्वादित करायची, दुपारची करायची आणि संध्याकाळची सुद्धा वेळ आशीर्वादित करायची. ही झाली पहिली प्रार्थना. दुसरी प्रार्थना आहे पवित्र मरियेचं स्तोत्र. हे देखील लूकच्या शुभवर्तमानामध्ये अध्याय एक वचन पंचेचाळीस ते छप्पन्न मध्ये देण्यात आलेली आहे की पवित्र मरिया आणि अलिशिबा ह्यांची भेट झाल्यानंतर माऊलीच्या मुखातून जी प्रार्थना बाहेर पडली ती प्रार्थना म्हणजे मरियेचं स्तोत्र. माझा जीव प्रभूला थोर मानतो आणि देव जो माझा तारणारा त्याच्या ठाई माझा आत्मा उल्हासला आहे. आणि ख्रिस्त सभेमध्ये संध्याकाळच्या प्रार्थनेमध्ये ह्या प्रार्थनेचा उल्लेख केला जात असतो. आम्हा धर्मगुरूंची आणि सिस्टरांची जी प्रार्थना पुस्तिका आहे त्यामध्ये संध्याकाळच्या प्रार्थनेसाठी ह्या प्रार्थनेचा समावेश केला जात असतो, कारण यहुदी समाजानुसार दिवसाची सुरुवात संध्याकाळी सहा नंतर होत असते. म्हणून शनिवारी संध्याकाळी आपण रविवारची मिस्साबली अर्पण करू शकतो, सणाच्या अगोदर वेस्पूरची प्रार्थना घेऊ शकतो. तशा प्रकारे ह्या वेस्पूरमध्ये ही जी प्रार्थना आहे मरियेचं स्तोत्र, ती प्रार्थना घेण्यात आलेली आहे. नक्की काय करायचं? संध्याकाळची प्रार्थना, आपली संपूर्ण प्रार्थना जर चुकली, सिस्टर्स या ठिकाणी आहेत, कधी प्रवासात असतात, संध्याकाळची वेळ असते, आपल्या हातामध्ये पुस्तिका नसते, कमीत कमी पावन पावन नाम प्रभूचे केले मजला धन्य किती एवढं गायन तरी आपण करू शकतो आणि त्याद्वारे पवित्र मरियेचं स्तोत्र परमेश्वराला अर्पण करू शकतो. तिसरी प्रार्थना आहे जखऱ्याचं स्तोत्र आणि आमच्या प्रार्थना पुस्तिकेमध्ये ते जखऱ्याचं स्तोत्र सकाळच्या प्रहरी म्हणण्याची परंपरा आहे. आणि त्याच्या मागे कारण कसं आहे की वरून उदय प्रकाश आमच्यावरती येईल असे शब्द त्या ठिकाणी आलेले आहेत. म्हणून आपल्या जीवनामध्ये कितीही अंधार असला तरी शेवटी परमेश्वराचा प्रकाश आपल्या जीवनामध्ये येणार आहे अशी शिकवण त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. जखऱ्याने योहानाच्या जन्मानंतर ते स्तोत्र गायलं.
पवित्र मरियेने येशूच्या जन्मा अगोदर आपलं स्तोत्र गायलं. त्याद्वारे एक महत्त्वाचा संदेश आपल्याला देण्यात आलेला आहे की प्रार्थनेमध्ये श्रद्धा अत्यंत महत्त्वाची असते. पवित्र मरिया श्रद्धेचा जणू काही मूर्तिमंत आदर्श. आज आपण बेलेन माऊलीचा नोवेना साजरा करत आहोत, सणाची पूर्वतयारी करत आहोत, परंतु ही तिचं हे जे स्तोत्र आहे ते स्तोत्र आपल्याला परमेश्वराचं स्तुती स्तोत्र गाण्यासाठी पाचारण करत आहे. म्हणजे बाळाच्या जन्माच्या अगोदरच ती अशा प्रकारे परमेश्वराची स्तुती करत आहे, कारण त्याच्यामध्ये प्रचंड अशी श्रद्धा दडलेली आहे. आणि जखऱ्याची श्रद्धा सुद्धा त्या ठिकाणी आता फळास आलेली आहे. कारण देवदूताने जखऱ्याला काय सांगितलं? जखऱ्या भिवू नकोस, तुझी प्रार्थना ऐकण्यात आलेली आहे. म्हणजे तो कुठेतरी प्रार्थना करत होता बाळासाठी. कधी कधी माणूस प्रार्थना करतो पण विश्वास ठेवत नाही. म्हणून जखऱ्याने देवदूताला विचारलं, हे कसं शक्य आहे? मरियेने सुद्धा विचारलं. मग ह्या दोघांमध्ये फरक काय आहे? की जखऱ्याने जे विचारलेलं आहे, एवढा मोठा याजक, एवढा मोठा वृद्ध माणूस, पवित्र आणि नीतिमान पुरुष, त्याने असा प्रश्न विचारावा असं देवदूताला वाटलं नाही. म्हणून त्याला एक खूण देण्यात आली की हे होईपर्यंत तू मुका होशील. ती शिक्षा नाही आहे, तर ती खूण देण्यात आलेली आहे. ती खूण बघितल्यानंतर जखऱ्याचा आतमधून विश्वास बसला असेल, त्याच्या पत्नीला गरोदर पाहून त्याची श्रद्धा आणखी वाढत गेली असेल आणि त्या श्रद्धेला आलेला गोंडस असं फळ म्हणजे जखऱ्याचं स्तोत्र. पवित्र मरियेने जो प्रश्न विचारलेला आहे, हे कसं शक्य आहे, ते बाल सुलभ कुतूहलता आहे, उत्सुकता आहे की हा कसं शक्य आहे, असं कधी जगात घडलेलं नाही, म्हणजे काहीतरी विशेष घडणार आहे असं त्या ठिकाणी जणू काही सांग सांगण्यात आलेलं आहे. म्हणून आपण गायनामध्ये म्हणत असतो, घडेल कैसे बोल दूता रे बोल दूता, परमात्म्याला तव चिंता, पुरुष ठाऊक मसन सता रे मसन सता. म्हणजे अशा प्रकारे सगळा तो संवाद झालेला आहे. त्या संवादातून आलेली ही सगळी सुंदर अशा प्रार्थना आहेत. त्या प्रार्थना आता आपल्या जीवनाचा भाग बनवायच्या आहेत. ज्याला सकाळच्या प्रार्थनेमध्ये घाई असते त्यांनी कमीत कमी हे जखऱ्याचं स्तोत्र रोज वाचण्याची स्वतःला सवय लावायची आहे. हा आपल्या प्रार्थनामय जीवनाचा भाग आहे. त्यानंतरची प्रार्थना जी आहे ती प्रार्थना म्हणजे ग्लोरिया. आणि ग्लोरिया ही जी प्रार्थना आहे ती प्रार्थना प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या वेळेला पहिल्यांदाच बेथलेहेमच्या रानामध्ये देवदूतांनी म्हटलेली प्रार्थना आहे किंवा देवदूतांनी केलेलं ते गायन आहे. ग्लोरिया इन एक्सेल्सिस देवो, म्हणजे स्वर्गात परमेश्वराला गौरव, पृथ्वीवर सज्जनांना शांती. मुळात ही एक प्रार्थना आहे, नंतर त्याचं आपण गायनामध्ये रूपांतर केलेलं आहे. म्हणजे आपण ज्या वेळेला इथे परमईशाला गात असतो त्या परमईशाचे पहिले शब्द इतिहासामध्ये बेथलेमच्या त्या माळ रानामध्ये उमटलेले आहेत. ते परमईशाला गायन आपण कधी करत असतो? उत्सवाच्या प्रसंगी, आनंदाच्या प्रसंगी. प्रायश्चित्त काळात आणि आगमन काळात आपण अशा प्रकारे परमईशाला गात नसतो. ह्यामध्ये एक महत्त्वाचा संदेश दडलेला आहे की परमेश्वराचा गौरव करण्याची जशी वेळ आहे तसा हा गौरव बाजूला ठेवून शोक करण्याची, पश्चाताप करण्याची सुद्धा वेळ आहे. हा प्रार्थनेचा भाग बनणं गरजेचं आहे. आणि पाचवी प्रार्थना आहे ती म्हणजे शिमोनाची प्रार्थना, की प्रभू येशू ख्रिस्ताला, बाळ येशूला पवित्र मरिया आणि योसेफ मंदिरात घेऊन गेले. त्या ठिकाणी शिमोन संदेष्टाने बाळाला हाती घेतलं आणि मग फक्त चार ओळींची प्रार्थना केली की हे परमेश्वरा, आता तू आपल्या दासाला शांतीने जाऊ देत आहेस, कारण माझ्या डोळ्यांनी तुझं तारण पाहिलं आहे. ते साऱ्या इस्रायली लोकांचं वैभव आणि तुझ्या परराष्ट्रीय लोकांसाठी प्रकाश असं झालेलं आहे. एवढीच प्रार्थना ही आमच्या नाईट प्रेयरमध्ये, म्हणजे रात्री झोपी जाण्यापूर्वी म्हणण्याची प्रार्थना आहे. म्हणून आपण आता स्वतःला ती सवय लावली पाहिजे की रात्री आपल्या इतर सगळ्या प्रार्थना आहेत त्याच्यामध्ये आता आणखी एक महत्त्वाची प्रार्थना, लूकचं शुभवर्तमान अध्याय दोन वचन एकोणतीस ते बत्तीस ह्यामध्ये ही छोटीशी प्रार्थना देण्यात आलेली आहे. ती प्रार्थना म्हणायची आणि दिवसाचा समारोप करायचा. जणू काही दिवसभरात परमेश्वराच्या तारणाचं दर्शन आपल्याला घडलेलं आहे, बाळ येशूचं दर्शन घडलेलं आहे, इस्रायलचं वैभव आपण पाहिलेलं आहे, परराष्ट्रीयांचा प्रकाश आपण पाहिलेला आहे. अशा समाधानी मनाने आपण झोपी जायचं आहे आणि मग ती काय दिव्य स्वर्गीय अशी झोप की जी सकाळी तुम्हाला एकदम ताजं टवटवीत असं उठवणार आहे, त्यासाठी हा एक प्रयत्न करायचा आहे. हे सगळं आपण बघत आहोत लूकच्या शुभवर्तमानातील पाच महत्त्वाच्या प्रार्थनेच्या संदर्भात. आता लूकच्या शुभवर्तमानात तीन महत्त्वाचे दाखले देण्यात आलेले आहेत की जे दाखले प्रार्थनेशी संबंधित आहेत. पहिला दाखला आहे मध्यरात्री येणारा जो मित्र आहे त्याच्या संदर्भात. तो मित्र येऊन आपल्या मित्राला सांगतो की माझा एक दुसरा मित्र प्रवासाहून आलेला आहे आणि त्याला देण्यासाठी माझ्याकडे काहीच नाही, मला तीन भाकरी उसण्या दे. एकदा विनंती केली, दोनदा विनंती केली. आतमधून त्याने सांगितलं की मी माझ्या मुलाबाळांना घेऊन झोपलेलो आहे. आणि त्यावेळेला इस्रायली लोकांची परिस्थिती कशी असायची की त्या ठिकाणी त्यांचं जे घर असायचं त्या घरामध्येच सगळी मेंढरं, शेरडं, गुरं, ढोरं सगळी ठेवली जायची. मुलाबाळं आणि बायका पोरं सगळी एकत्र झोपायचे. आणि म्हणून जर दरवाजा उघडायला जायचं असेल तर ह्या सगळ्यांना डिस्टर्ब करायचं आणि मग दरवाजा उघडायचं. येशू सांगतो की एवढ्या सगळ्या अडचणी जरी असतील तरी तो मित्र आग्रहाने प्रार्थना करतो, विनंती करतो, म्हणून त्याला नक्कीच नुसत्या तीन नव्हे तर पाहिजे तितक्या भाकरी देईल. एवढं म्हटल्यानंतर ताबडतोब प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला सांगत आहे की जे देवाचे लोक रात्रंदिवस त्याची प्रार्थना करत आहेत त्यांना तो देणार नाही का? मुंगीच्या पावलाचा आवाज परमेश्वराला ऐकू जातो, भक्ताची आर्त किंकाळी त्याच्या कानी जाऊन पोहोचणार नाही का? माणसाने आग्रहाने प्रार्थना केलीच पाहिजे. ही प्रार्थना करत असताना हृदय रुंदावत जातं, हृदय भक्कम बनत जातं, मनस्थिती बळकट बनत असते. जरी आपल्या मनासारखं झालं नाही तरी माणूस निराश होत नाही. ही खरी प्रार्थनेची किमया आहे. मध्यरात्री आलेल्या मित्राकडून आपल्याला ते शिकायचं आहे. दुसरा प्र दाखला आहे परुशी आणि जकातदार. प्रार्थना कशी असावी आणि प्रार्थना कशी नसावी ह्याविषयी आपल्याला त्या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. की परुशी कशा प्रकारे प्रार्थना करतो बघा, की मी आठवड्यातून दोनदा उपवास करतो, मी एक दशांश देतो, मी ह्या जकातदारासारखा वागत नाही. म्हणजे अशा प्रकारे स्वतः आपण जे प्रार्थनेमध्ये करत आहोत त्याचा पाढा त्यांनी त्या ठिकाणी वाचलेला आहे. परंतु जकातदार काय करतो बघा, जकातदार स्वतः काय करतो ते सांगत नाही. आता परमेश्वराने काय करावं त्याची विनंती करतो. म्हणून अविलाची संत तेरेसा आपल्याला काय सांगते, प्रार्थनेमध्ये तुम्ही काय करता ते महत्वाचं नाही, देव काय करतो ते महत्वाचं आहे. म्हणून प्रार्थनेमध्ये शब्दाबरोबर शांततेला तेवढाच महत्व दिलं पाहिजे. म्हणजे एकीकडे शब्द वापरून प्रार्थना करायची, पण दुसरीकडे देवाचा शब्द ऐकण्यासाठी कान उघडे ठेवायचे, हृदय उघडं ठेवायचं, शांतता पाळायची. प्रभू बोल, तुझा दास ऐकत आहे, हे शमुवेलाचे शब्द आपल्या ओठी घेत राहायचं. त्याद्वारे परमेश्वराचं प्रकटीकरण आणि त्याद्वारे जीवनात होत असणारा बदल, अशा प्रकारे प्रार्थना होत असते. म्हणून संत आम्ब्रोज, मिलानचे संत आम्ब्रोज सांगतात की माणूस जेव्हा प्रार्थना करत असतो तेव्हा तो देवाशी बोलत असतो. माणूस जेव्हा बायबल वाचत असतो तेव्हा देव त्याच्याशी बोलत असतो. हे देवाचं बोलणं जे आहे ते ऐकण्यासाठी आपल्या प्रार्थनेमध्ये शांतता असणं सुद्धा गरजेचं आहे. इतकंच नाही तर आपल्या प्रार्थनेत भरभ भरपूर शब्द असावेत असं नाही. आत्ताच आपण प्रार्थना म्हणत होतो मायाळू कुमारी मरिये, आपणा सर्वांना प्रार्थना तोंडपाठ आहे, त्यामुळे आपल्याला वाटतं भरभर एकदा ही प्रार्थना संपवली की झालं. नाही, अहो प्रत्येक शब्दाचा आस्वाद घ्या. आपल्या घरामध्ये काही आपण स्वयंपाकाचे डिशेस तयार करत असतो, एक एक डिश किती आपण अगदी चघळून आनंदाने आस्वाद त्याचा घेत असतो हे आपण पाहतो. म्हणजे एखादं चिकनचं कूट जरी आपण घेतलं तर शेवटपर्यंत छोटासा तुकडा असेपर्यंत आपण चघळतो. तसा प्रार्थनेचा एक एक शब्द अगदी चांगल्या प्रकारे चघळायचा, घाई करायची नाही.
प्रार्थना संपली म्हणजे झालं असं नाही. पोप फ्रा जॉन पॉल दुसरे ह्यांना कोणीतरी विचारलं की तुमची प्रार्थना चांगली झालेली आहे कशावरून समजायचं? आणि त्यांनी सांगितलं तीन गोष्टी. एक गोष्ट म्हणजे तुम्हाला देवाचा स्पर्श झाला का? दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला स्वर्गीय आनंद मिळाला का? आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुमचं मन शांत झालं का? ह्या गोष्टी होत नसतील तर ती प्रार्थना नाही आहे. ती पोपटपंची असू शकते किंवा वायफळ बडबड असू शकते किंवा नुसती रोजची ठरलेली आहे म्हणून प्रार्थना असू शकते. म्हणून प्रार्थनेमध्ये शब्दांपेक्षा मौनाला महत्त्व देणं गरजेचं आहे. शब्द हे चांदीसारखे असतात, मौन हे सोन्यासारखं असतं. परमेश्वराला मौन फार आवडत असतं. मग म्हणून मदर तेरेसा काय सांगतात, silence is the language of God. शांतता ही देवाची भाषा आहे. त्या शांततेमध्ये परमेश्वर आपल्याला बरंच काही प्रकट करत असतो. म्हणून प्रार्थनेमध्ये त्या जकातदारासारखे थोडेसे शब्द, ती नम्रता स्वीकारायची आणि त्याद्वारे परमेश्वराचं प्रकटीकरण स्वीकारायचं आहे. तिसरा दाखला देण्यात आलेला आहे विधवा आणि न्यायाधीश, की जी विधवा दररोज त्या न्यायाधीशाच्या दरवाजासमोर टकटक करायची आणि शेवटी मग तो न्यायाधीश कंटाळला, एकदाच मला हिचा न्याय करू दे. तसा परमेश्वर सुद्धा कधीतरी त्याच्या हृदयाला तो स्पर्श होतो आणि सातत्याने जी व्यक्ती त्याच्याकडे प्रार्थना करत असते त्या व्यक्तीला परमेश्वर उत्तर देत असतो. ह्या ठिकाणी माणूस म्हणजे त्या विधवा स्त्रीसारखा नाही, परमेश्वर म्हणजे त्या न्यायाधीशासारखा नाही, तर तिथला मुद्दा महत्त्वाचा आहे. मुद्दा कोणता आहे? सातत्य, चिकाटी आणि जिद्द. शेंडी तुटो की पारंबी तुटो, मी माझ्या परमेश्वराला सोडणार नाही. त्यालाच सांगणार, तुला जे काही करायचं ते कर, तुझी इच्छा मला प्रकट कर, ती स्वीकारण्यासाठी मला शक्ती दे. आज आपण प्रार्थनामय जीवनावरती चिंतन करत आहोत. उद्या आपण आपल्या सामाजिक जीवनावरती चिंतन करणार आहोत, कारण ह्या आपल्या जीवनाच्या दोन महत्त्वाच्या बाजू आहेत. त्या दृष्टिकोनातून प्रवास करत परिपूर्ण जीवन कसं जगावं ह्यावरती आपण तिसऱ्या दिवशी चिंतन करणार आहोत. बेथलेमच्या पवित्र मरियेकडे आज विनंती करूया की जसा तिने परमेश्वराचा गौरव केला, जशी ती शेवटी स्वर्गामध्ये घेतली गेली आणि आज संपूर्ण जगासाठी ती मध्यस्थी करत आहे, प्रार्थना करत आहे, त्याप्रमाणे आपलंही जीवन प्रार्थनामय बनावं. प्रार्थनेमध्ये अधिकाधिक प्रमाणामध्ये आपल्याला रस घेता यावं आणि त्याद्वारे आपली हृदय शुद्ध व्हावीत, सर्वत्र आपल्याला परमेश्वराचं दर्शन घडावं. म्हणून ह्या मिस्सामध्ये एकमेकांसाठी प्रार्थना करूया. कारण कलकत्त्याच्या संत मदर तेरेसा आपल्याला सांगतात, प्रार्थना करा, प्रार्थना तुम्हाला शुद्ध हृदय देईल आणि शुद्ध हृदयाने तुम्हाला सर्वत्र परमेश्वराचं दर्शन घडेल.